नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Nimba तालुका दिग्रस येथील इस्मास बेदम मारहाण, ॲट्रॉसिटी ॲक्ट आरोपीवर विविध गुन्हे दाखल. दिग्रस तालुक्यातील निंबा या गावी जाताना दिग्रस शहरातील आर्णी नाका परिसरात चहा पिण्याकरिता थांबलेल्या इस्मास जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारल्याने दिग्रस पोलिसांनी मोहम्मद शहबाज मोहम्मद अखिल दिवान या युवकावर ॲट्रॉसिटी ॲक्ट सह विविध गुन्हे दाखल केले आहे. गणेश नागोराव इंगळे, वय चाळीस, राहणार निंबा यांचे व आरोपी मोहम्मद शहबाज या दोघांमध्ये चार महिन्यापूर्वी गाडीचा धक्का लागल्याने बाचाबाची झाली. त्यावेळेस बग्या नागरिकांनी समजुतीने दोघांनाही समजाविले. तीन सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजता आर्णी नाका परिसरातील चांद यांच्या हॉटेलवर बबन रामजी गोरे, सबील नौरंगाबादे व सय्यद शोयब सय्यद जावेद हे चहा पित असताना त्यांना पाहून गणेश इंगळे हा सुद्धा चहा घेण्यास थांबला. त्या ठिकाणी उभा असलेला मोहम्मद शबाज एकसारखा गणेश इंगळे यांच्याकडे रागाने पाहत होता. त्यामुळे गणेश इंगळे यांनी रागाने का बघतोस असे विचारताच आरोपीने जातीवाचक शिवीगाळ करीत गणेश इंगळेला बेदम मारले. गणेश इंगळे यांनी दिग्रस पोलीस स्टेशनला गाठून जबानी फिर्याद दिली. गणेश इंगळे यांच्या फिर्यादीवरून दिग्रस पोलिसांनी मोहम्मद शहबाज मोहम्मद अखिल दिवान यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्ट सह विविध गुन्हे दाखल केले आहे. अफजल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.